रोहितला कॉल कर, त्याला बोल अंधेरी को आ रहा हूँ मैं. हा, मग त्याला बोल यायला तो अंधेरीला.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं हो हो हो. तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं हो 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 हो. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारणीची काळी मैना लागले डोलायला, लागले डोलायला.
तो उज्जैनला यायला.
नवीन पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला. जसं नवीन पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला.
हॅलो.
चला लवकर कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अरे वो
कोण छे शिशी पे?
पटाखे वाला
कमेंट करने के लिए आ जाओ. शीशी वाले नीचे आ जाओ, कमेंट करो. शीशी वाले, शीशी वाले कमेंट करो, नीचे आ जाओ, खाली या आणि तुमचा परिचय द्या प्लीज. शीशी वाले. कोण कोण आहे शिशीवरती? मला माहीत आहे कोण कोण आहे ते. आता तुम्ही कमेंट करा येणार. ओके, चला लवकर लवकर कमेंट करा. शीशी वाले नवीन पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला. आम्ही पाचवीला शाळेला होतो ना, त्यावेळेस हे गाणं आलेलं. सगळीकडे गणपतीतनं हेच गाणं वाजायचं. दुर्गा देवी होत्या तेव्हा पण हेच गाणं वाजायचं. एवढं मस्त होतं ना. दिल तेरा दिल तोता बन जाए, हे गाणं मस्तच होती. आम्ही त्या.
होते त्यावेळेस मी.
अपने ज़्यादा लेना उसके बाद पर कितने जगह मैसेज किया पर
सारखं सारखं दोन मिनिटाला तेच गाणं ह्याच्यावरती वाजायचं. हा लागला मिट्टू मिट्टू बोलायला. आणि एक पिक्चर आलेला अं, ह्याचा भूताचा. रात्रभर दोन रात्र मी झोपली नव्हते तो पिक्चर बघितल्यानंतर, वीस साल बाद त्यावेळेस.
जाता हूँ
आणि black and white T V होता आमच्याकडे तेव्हा.
एक चाटा तो चार पाँच साल से जाता है मैं मंडे
तेव्हा आम्ही बघायचो ते पिक्चर वीस साल बाद.
और थर्सडे थर्सडे मेरा मत है।
अचानक कुठून तरी यायचं.
मतलब थर्सडे का होता है, मत जाता मुझे पता होता है।
आता विद्याताई कुठे गेल्या, येतात का लाईव्हला?
अरे this is not a plan.
Kadam भाऊ कुठं आहेत, रवींद्र भाऊ कुठं आहेत? सर्वजण गायबच झालेत वाटतं आमच्या लाईव्हच्या टीम वाले. टीम, ओ टीम, कसा कळणार टीम कशी आहे ती? टीमचा एक ग्रुप बनवला पाहिजे ना.
भीड़ होती है, सुबह से ही बैठते हैं, इसलिए बैठने का मतलब नहीं। और साइड पर अगर जाओ तो वहाँ पे लगा पे जाओ या फिर बीच पे जाओ या कुछ करो। अभी मेरे को साक्षी के पास जाना पड़ेगा और वो जमीन लेने के लिए, तो कल उसको शाम तक आके उसको जमीन कर
अरे बापरे, केवढी लोक आहेत. चला रे शिशीवरनं खाली या, कमेंट करा, तुमच्या जुन्या आठवणी सांगा काय आहेत त्या. आमच्या वेळेस ना मी पाचवीला होते तेव्हा गाणं आलं होतं, नवीन पोपट हा लागला मिट्टू मिट्टू बोलायला. आणि हिंदीमधलं तेरा दिल साबुन बन जाय, काहीतरी आहे ते मी विसरले. दिल तोता बन जाय असं काहीतरी होतं त्यावेळेचं गाणं ते विसरले. पहिलं वाला आता पाचवीचा. नवीन कोणाकडे काय काय आहे? तुम्ही लहान होता तेव्हा काय आलेलं? चलो कमेंट करो, लाइक करो, नए हो गए सब्सक्राइब करो चैनल पे. अभी मैंने ब्लॉग डाला है एक, उसको शेयर करो, कमेंट करो सब जन. हिंदी वाले. मला एक कहाणी सांगायची आहे मराठीमधली. वायटी स्टुडिओ असतो ना त्याच्यावरती मी गेले होते आणि साप्ताहिक सरासरी असतो ना तो आलेला, मग त्याच्यावरती मला बोलायचं आहे तुमच्याशी. कमेंट केलं तर मला कळेल ना. कमेंटच का दिसत नाहीत मला?
हं, माझ्या पण दिसत नव्हत्या कोणाला, आता ह्यांच्या पण मला दिसना त्या का म्हणून? क्यों ऐसा हो रहा है यूट्यूब? क्या किया है मैंने? यूट्यूब यूट्यूब को मैंने प्रश्न पूछा है, क्यों ऐसा रुका है मेरा चैनल? लाइव भी बराबर नहीं हो रही है, कमेंट भी मेरे नहीं दिख रहे. ऐसा मैं क्या गलत करती हूँ? इतने सारे लोग हैं, कमेंट तो पक्का किया होगा किसी ना किसी ने, लेकिन दिख नहीं रहा है, मतलब कुछ घोटाला है. काहीतरी घोटाळा दिसतोय. डाळीत काळी डाळ आहे, काळ्या डाळीत पिवळी डाळ आहे, असं काहीतरी आहे. आता तुम्ही सर्वजण आहे ना पाच मिनिटं थांबा, मी माघारी जाते आणि परत येते लगेच. आता कमेंट दिसनात म्हणून मला डाऊट वाटतोय काहीतरी, कमेंट का दिसत नाही ते, ते नाही दिसत आहे. बघा केवढी लोक आहात तुम्ही, भरपूर आहात, पण कमेंट दिसनात म्हणून मला चेक करायचं होतं. तर काय करू, माघारी जाऊ? माघारी जाऊ? लाईक करा रे सर्वांनी, कमेंट करा. मी मागे जाते आणि परत येते.